वह्या पुस्तके वडील गरिबीमुळे हतबल, एकच दोरखंड ठरला बाप-लेकाचा काळ. मुलाने वडिलांकडे नवे कपडे, शिक्षणाचे साहित्य घेऊन देण्याची मागणी केली, पण वडिलांनी असमर्थता दाखविली. सध्या पैसे नाहीत, पैसे आले की तुला नवे कपडे, पुस्तके, वह्या घेऊन देतो असे सांगितले. पण मुलाचे मन नाराज झाले. त्याने सरळ शेतात जाऊन गळफास घेऊन स्वतःला संपवून टाकले. मुलाच्या लटकत्या मृतदेहाला पाहिल्यानंतर बापानेही ज्या दोराने लेकाने फाशी घेतली त्याच दोरीने त्याच झाडाच्या फांदीला लटकून आपले जीवन संपविले. कर्जबाजारी झालेल्या बापाची व मोठे होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या शाळकरी मुलाची काळजाला पिळवटून टाकणारी ही घटना बिलोली तालुक्यातील मिनकी या छोट्या गावात 9 जानेवारी 2025 रोजी घडली. मिनकी गावातील अल्पभूधारक शेतकरी वय 43 व त्यांचा 10वीच्या वर्गात शिकत असलेला मुलगा वय वर्ष 16 यांच्या आत्महत्येने शेतकऱ्यांच्या जीवनवेदना पुन्हा एकदा उजागर झालेल्या आहे. सदर शेतकरी यांना 3 मुले आहेत. मोठा मुलगा 12वी नंतर पोलीस भरतीसाठी गावातच तयारी करत आहे. दुसरा मुलगा हा 11वीत शिकत आहे, तर हा जो छोटा मुलगा होता हा उदगीर येथे 10वीत शिक्षण घेत होता. तर यामध्ये हे जे दोघांनाही जे दोन मुलं आहे ही जे आत्ता शिक्षण घेत आहे या दोघांनाही शिक्षणासाठी उदगीरला खाजगी वसतिगृहात ठेवलेले होते. मकर संक्रांत जवळ आल्याने हा मुलगा सणानिमित्त गावाकडे आलेला होता. जुने कपडे झाल्यामुळे त्याने नवीन कपडे, वह्या, पुस्तके घेऊन देण्याचा हट्ट आपल्या वडिलांजवळ धरला होता. मात्र अगोदरच कर्जबाजारीपणामुळे अडचणीत आलेले सदर शेतकरी वडील यांनी सध्या आपल्याकडे पैसे नाहीये, आपल्याकडे पैसे नसल्यामुळे जेव्हा पैसे येतील त्यावेळेस मी तुला नवीन कपडे, पुस्तके, वह्या घेऊन देईल असे मुलाला सांगितले. मात्र मुलाला हे माहिती होते की आपल्या शेतकरी वडिलांकडे पैसे येणार तरी कुठून, त्यामुळे मला वह्या, पुस्तके, कपडे कसे मिळतील असा मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिलेला होता. या गरिबीमुळे त्याच्यासमोर हा जो प्रश्न उभा राहिलेला होता त्यामुळे तो सरळ शेतात गेला आणि झाडाला गळफास घेऊन स्वतःला संपवून टाकले. हा मुलगा घरी आला नाही म्हणून आई, वडील, भाऊ यांनी शोधाशोध सुरू केली.
वडील शोध घेत आपल्या शेतात गेले. शेतात आले तेव्हा आपल्या मुलाचा देह झाडाला फांदीला लटकत असलेला पाहिला. मुलाचा मृतदेह त्यांनी खाली उतरविला. ज्या दोरीने लेकाने फाशी घेतली त्याच दोरीने त्याच झाडाच्या फांदीला लटकून बापानेही आपले जीवन संपविले. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्यांच्या मनाला कधी पाझर फोडणार अशी भावना व्यक्त होत आहे. सदर माहिती नांदेड या ठिकाणावरून विविध वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे आता या संदर्भातील आणखी देखील माहिती आल्यानंतर, ही प्राथमिक माहिती आहे, यानंतर आणखी माहिती आल्यानंतर ती देखील आपण पुढे बघणार आहोत.